पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईत डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी सभागृहामध्ये याबाबत घोषणा केली होती. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजासाठी एकूण बारा हजार घरांची निर्मिती केली जाणार आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सध्या लोकप्रिय घोषणा आणि निर्णयांचा धडाका लावला आहे. यामध्ये शुक्रवारी आणखी एका निर्णयाची भर पडली. त्यानुसार आता मुंबईच्या डबेवाल्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईत डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहेत. चर्मकार समाजालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजाला मुंबईमध्ये पाचशे चौरस फुटांचे घर अवघ्या पंचवीस लाख रुपयांमध्ये मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी सभागृहामध्ये याबाबत घोषणा केली होती. याच पार्श्वभूमीवर डबेवाल्यांना संघटनेने शुक्रवारी सकाळी सह्याद्री अतिथीगृहावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीमध्ये मुंबईतील डबेवाल्यांना मुंबईतच घर देण्यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून डबेवाल्यांना मुंबईत घर मिळावं यासाठी पाठपुरावा सुरू होता. अखेर त्या प्रयत्नांना आता यश आलं आहे. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजासाठी एकूण बारा हजार घरांची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पासाठी प्रियंका होम्स रियालिटीकडून तीस एकर जागा देण्यात आली आहे. नमन बिल्डर्सकडून या प्रकल्पातील घरांचे बांधकाम केले जाणार आहे. नमन बिल्डर्सकडून ना नफा ना तोटा या तत्वावर हे काम केले जाणार आहे. त्यामुळे डबेवाल्यांना पाचशे चौरस फूट क्षेत्रफळाचं घर अवघ्या पंचवीस लाखांमध्ये उपलब्ध होईल. येत्या तीन वर्षांमध्ये या घरांचे बांधकाम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.